वराडसीम गावात ऐतिहासिक बैलपोळा साजरा. भुसावळ तालुक्यातील वराडसीम गावातील बैलपोळ्याला ऐतिहासिक परंपरा लाभली आहे. गाव दरवाजातील खिडकीतून बैलांना उधळून पोळा फोडण्याच्या अनोख्या पद्धतीने साजरा केल्या जाणाऱ्या पोळ्याला अनेक वर्षांची परंपरा आहे. गावातून बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. अशा अनोख्या पद्धतीने साजरा होणारा पोळा पाहण्यासाठी जिल्ह्यासह संपूर्ण खानदेशातून मोठ्या संख्येने नागरिक वराडसीम येथे येतात. बघा महान्यूज नाईन्टीन सोबत वराडसीम बैल पोळ्याचा व्हिडिओ वृत्तांत.
आपला आणि ते बंटीचा भाऊ वाटतं. हा.